हॅलो, आज डिस्कस करूया हे सम आणि हे एकदम सुंदर सम आहे, तुम्ही स्वतःहून करू शकता. पहिल्यांदा सम वाचूया, काय दिलंय. Find the length of the side and perimeter of an equilateral triangle whose height is root three centimeter. म्हणजे आपल्याला एक इक्विलॅटरल ट्रायंगल बद्दल म्हटलंय, तर एक ड्रॉ करूया. इकडे आहे ट्रायंगल एबीसी. हे इक्विलॅटरल ट्रायंगल आहे म्हणजे तिन्ही साइड जे आहे, तिघांचं साइड लेंथ सेम आहे. म्हणजे आपण लिहू शकतो गिवन मध्ये triangle A B C is an equilateral triangle. म्हणजे आपल्याला माहिती आहे ए बी, ए सी आणि बी सी सेम आहे. ओके, तर इकडे काय दिलंय, सांगितलंय whose height is root three centimeter. म्हणजे या इक्विलॅटरल ट्रायंगल मध्ये जे हाईट आहे, हाईट म्हणजे अल्टिट्यूड जे आहे. आता तुम्ही सांगाल अल्टिट्यूड तर आपण ए पासून ड्रॉ करू शकतो, बी पासून ड्रॉ करू शकतो, नाहीतर सी पासून ड्रॉ करू शकतो. आणि तिन्ही सेम असतात का? हो, इक्विलॅटरल ट्रायंगल मध्ये तिन्ही हाईट सेम असतात. अल्टिट्यूड म्हणजे कोणतेही एक अल्टिट्यूड ड्रॉ करा. चला आपण ए पासून ड्रॉ करूया. ड्रॉ केलं म्हणजे हे अल्टिट्यूड आहे, म्हणजे हाईट आहे. आणि याचा लेंथ किती दिलाय? रूट थ्री. म्हणजे आपण लिहूया पहिल्यांदा A B perpendicular to B C such that B dash M dash C आणि ए एम चं लेंथ दिलंय रूट थ्री सेंटीमीटर. आता फाइंड काय करायचं आपल्याला? टू फाइंड काय फाइंड करायचंय? Length of the side. आता इक्विलॅटरल ट्रायंगलचं साइड म्हटलं तर तिघांचं लेंथ सेम आहे, म्हणजे कोणताही एक साइड मेन्शन करू शकतो. म्हणजे आपण लिहू शकतो, चला ए बी लिहूया. आणि काय फाइंड करायचंय? पेरिमीटर पण फाइंड करायचंय. म्हणजे लिहायचं तिकडे A B and perimeter of triangle A B C. तर मला सांगा पेरिमीटर म्हणजे काय? हे जे फिगर आहे, ट्रायंगल आहे, त्यांचे जे बाउंड्रीचं लेंथ पाहिजे, म्हणजे तिन्ही साइड जे आहे त्यांचं लेंथ ऍड करायला. म्हणजे एक साइड आलं तर बाकीचे दोन जे आहेत त्यांचं पण लेंथ सेमच असणार ना. म्हणजे पेरिमीटर काय असणार इक्विलॅटरल ट्रायंगलचं? थ्री इंटू साइड. म्हणजे साइड मिळालं तर आपल्याला पेरिमीटर एकदम साहजिकपणे एकदम सोप्या रीतीने मिळणार आहे. व्हेरी गुड. म्हणजे आपल्याला समजलंय. म्हणजे इम्पॉर्टंट काय? साइड म्हणजे ए बी फाइंड करायचंय. तर बघूया. तर ए बी बघा आणि मला सांगा, ए बी जे आहे ते कोणत्याही ट्रायंगलचं साइड आहे का? एबीसीच्या ऐवजी दुसऱ्या कोणत्याही ट्रायंगलचं साइड आहे का? बघा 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 आणि सांगा मला. तुम्ही सांगणार हो आहे ना, ट्रायंगल एएमबी. ओके, आणि हे जे ट्रायंगल आहे या ट्रायंगल मध्ये आपल्याला माहिती आहे अँगल एएमबी चं मेजर किती आहे? नाईन्टी डिग्री. म्हणजे माहिती आहे राईट अँगल ट्रायंगल आहे. तर मला सांगा या राईट अँगल ट्रायंगल मध्ये अजून एक अँगलचं मेजर आपल्याला माहिती आहे का? बघा ना, बघा बघा बघा, विचार करा आणि मला सांगा. तुम्ही सांगणार हो अँगल बी चं मेजर सिक्स्टी डिग्री आहे. आता माझा प्रश्न हे आहे की हे सिक्स्टी डिग्री का दिलं तर नाहीये, पण सिक्स्टी डिग्री का? कारण हे आहे angle of an equilateral triangle. ते तिकडे रिझन मध्ये लिहायचं. आता एका ट्रायंगल मध्ये एक अँगल नाईन्टी आहे, दुसरा अँगल सिक्स्टी आहे, म्हणजे तिसरा अँगल किती आहे? तिसरं अँगल आहे, उरलेलं जे अँगल आहे त्याचं मेजर आहे थर्टी डिग्री. आणि याचं रिझन काय? म्हणजे आपण लिहिणार angle D M is equal to thirty degree. Reason आहे रिमेनिंग अँगल, नाही तर लिहायचं अँगलचं प्रॉपर्टी ऑफ अ ट्रायंगल.
आता हे ट्रायंगल बघा आणि यांचे जे अँगल्स आहेत त्यांचं मेजर बघा. काही दिसतंय का? काय दिसतंय? दिसतंय बघा, thirty degree, sixty degree, ninety degree. तुम्ही सांगा हो, हे तर thirty degree, sixty degree, ninety degree triangle आहे. आणि जसं हे ट्रायंगल आलं म्हणजे आपल्याला माहित आहे कोणतं थिअरम अप्लाय करायचं, thirty degree, sixty degree, ninety degree triangle theorem. आणि आपल्याला माहित आहे हे जे थिअरम आहे या थिअरमनी आपल्याला दोन रिझल्ट भेटतात. एक तर side opposite to thirty degree, side opposite to thirty degree इथे म्हटलं तर बीएमचं लेंथ आहे, आपल्याला बीएम पाहिजे का? नाही. ओके. आणि दुसरा आहे side opposite to sixty degree. Side opposite to sixty degree किती आहे? ते आहे एम आणि त्याचं लेंथ दिलं आहे. आणि आपल्याला फाइंड काय करायचंय? एबी. एबी काय या राईट अँगल ट्रायंगल साठी? हायपोटेन्यूज. म्हणजे आपण हे यूज करू शकतो का? तुम्ही सांगणार हो, कारण आपल्याला माहित आहे की side opposite to sixty degree जे आहे ते root three upon two times hypotenuse आहे. आणि side opposite to sixty degree माहित आहे म्हणजे ते कॉन्सेप्ट यूज करून ते ऍप्लिकेशन करून आपल्याला हायपोटेन्यूज मिळणार ना, म्हणजे ते लिहूया. म्हणजे आपण लिहिणार काय? Side opposite to sixty degree म्हणजे एएम चं लेंथ किती आहे? Root three upon two into hypotenuse म्हणजे ए बी. पण हे का लिहिलं? कारण ए आहे side opposite to sixty degree, ते रिझन मध्ये लिहायचं विसरू नका. आता व्हॅल्यू सबस्टिट्यूट करा. आपल्याला माहिती आहे एएम चं लेंथ किती आहे? रूट थ्री. लिहा तिकडे root three equal to root three तसंच राहणार आहे, डिनॉमिनेटरला आहे two into A B. Very good. आता एबी चं लेंथ फाइंड करायचं आहे म्हणजे एबी ला राईट हँड साईडला ठेवा, सगळ्यांना त्या लेफ्ट हँड साईडला शिफ्ट करा, म्हणजे डिनॉमिनेटर मधून ते टू न्यूमरेटरला जाणार, रूट थ्री जे आहे ते डिनॉमिनेटरला येणार, म्हणजे आपल्याला काय मिळणार आहे? A B is equal to root three into two upon root three. आता काय कॅन्सल होतंय का बघा बघा बघा. ओके, तुम्ही सांगणार हो रूट थ्री आणि रूट थ्री कॅन्सल, म्हणजे एबी चं लेंथ किती आहे? टू सेंटीमीटर. म्हणजे आपल्याला एबी चं लेंथ मिळालं आहे. Very good. AB मिळालं म्हणजे साईड जे पाहिजे होतं ते मिळालं ना, फर्स्ट झालंय आपल्याला. आता पेरीमीटर पाहिजे. आता आपण स्टार्टिंगला डिस्कस केलं perimeter of an equilateral triangle म्हणजे थ्री इंटू साईड, म्हणजे लिहा तिकडे perimeter of equilateral triangle A B C is equal to three into side. Side कोणतं घेतलं आपण? फाइंड केलंय ए बी, म्हणजे three into A B, three into A B म्हणजे थ्री इंटू टू किती आलं? सिक्स. सिक्स म्हणजे काय? सेंटीमीटर ना, ते युनिट लिहायचं सिक्स सेंटीमीटर. म्हणजे आपल्याला दोन्ही मिळाले, म्हणजे फायनल आन्सर आपण लिहू शकतो side of the triangle is two centimetre and perimeter of the equilateral triangle is six centimetre. सोपं होतं की नाही? आवडलं ना, समजलं ना? म्हणजे प्रॅक्टिस करा आणि आवडलं तर व्हिडिओला लाईक करा. आणि तुम्ही जर सिमिलॅरिटी प्रिपेअर करताय तर प्रॅक्टिस सेट वन पॉईंट थ्री साठी इकडे क्लिक करा, वन पॉईंट फोर साठी इकडे क्लिक करा. आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत शिकत राहा, स्माइल करत राहा, शेअर करत राहा.